गजर विठुरायाचा अखंड हरिनाम सप्ताह, मौजे होनाळी, तालुका देवणी, जिल्हा लातूर.
माहेराला बी महिला मंडळ नीट आहे का? आंबट व्हायले का? आंबट व्हायले का? नाही नाही नाही. माहेराला बी निघून जायचं म्हणल्यावर सासरपेक्षा माहेर बी खतरनाक असावं लागतं नव्हते दादा, बरोबर आहे का? हा, तिकडला माहेर आहे, माहेरचे नुसते खाकरले खोकलले, श्रीमंत जर असले ते जर खोकलले तरी सासरचे गार होते महाराज. ही माहेर काय सामान्य आहे का महाराज? आपलं माहेर कोणतं आहे गुरुजी महाराज?
माझे माहेर पंढरी, माझे माहेर पंढरी, माझे माहेर पंढरी, माझे
माहेर पंढरी.
हा माझे माहेर पंढरी.
असं
आ आ आ
क्या बात है. हा हा, चला माहेराला चला. हा हा हा, क्या बात है.
आ
वा, हा हा हा, टाळीला कटाळ.
माझे माहेर माझे माझे माझे
हरी हरी, चलो पंढरपूर चलो.
माझे माझे माहेर पंढरी,
क्या बात है.
माझे माहेर पंढरी आहे भीवरेच्या तीरी, आहे भीवरेच्या तीरी, आहे भीवरेच्या तीरी.
हा हा म्हणे
माझे माहेर पंढरी, माझे माझे माहेर
आपलं माहेर पंढरपूर आहे. माहेर पंढरी
आहे भीवरेच्या तीरी. बहुत अच्छा, क्या बात है.
हा हा हा, पंडित भीमसेन दादा जोशींनी गायलेला अभंग आहे.
छाती.
माझी बहीण चंद्रभागा, माझी बहीण चंद्रभागा, माझी बहीण चंद्रभागा,
आपलं माहेर पंढरपूर आहे, आपली बहीण चंद्रभागा आहे. हा, आणि आपला बंधू पुंडलिक आहे.
माझी बहीण चंद्रभागा, चंद्रभागा,
महाराज हे काय कच्ची माणसं आहेत का महाराज?
माझी बहीण बहीण माझी बहीण माझी बहीण बहीण माझी बहीण चंद्रभागा, करीतसे पापभंगा, करीतसे पापभंगा, करीतसे पापभंगा, माझे माहेर पंढरी, हो माझे माहेर पंढरी, माझे माहेर पंढरी, आहे भीवरेच्या तीरी, आहे भीवरेच्या तीरी, आहे भीवरेच्या तीरी.
त्याच्यामुळे सासरची अशी चळचळ कापत येत महाराज. ही कामन क्रोध देवापाशी काय करते? नाही. चंद्र म्हणाय म्हणी जा. हा हा, माहेर सगळे म्हणा. हा हा, माझे माहेर पंढरी आहे भिवारेच्या तिरी. दोन कप चहा पाहिजे का? लक्षात घ्या, विनोद सोडून द्या. किती गोड म्हणलं सांगा बरं मला. हे पंडित भीमसेन दादांनी गायलेलं. आवाजाचा बादशाह होऊन गेला मला. तसा आवाज होईल का पुन्हा? आपल्याला यार देतात महाराज. आणि तू का म्हणे माझे करीत अर्ध तिथनं गवळणी पंक्तीत बघावं, पंक्तीत. आता मी असे पंक्तीत धरतेत ना. आणि अरे रावणा गप खाई रे, खातेत रामाच्या नावाचं गातीत रावणाचं नाव. इकडे श्लोक असतात काही. आणि अरे रावणा म्याला गप ना खाऊ दे ना. मी शेजारी बसलो होतो, मला मला महाराज आहेस ना, पंक्ती श्लोक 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 नाही श्लोक, पंक्ती श्लोक नाही म्हणायचं आणि कुठं म्हणायचं? अरे खाऊ दे ना म्हणलं. उठलं माईक तरी गेलं. मारे रावणा, मी बी उठलो राग आला, त्याजवळ गेलो. म्हणलं बोल रे कुंभकर्णा, तो मला राज्य गंभीर केले. म्हणलं तुझ्या काय बापाचे गेले? सांग कुणी जाईल कुठाने करायचे एवढं? गार्ड येत महाराज. आवाज असा होता असा महाराज, बरोबर आहे का नाही महाराज? आमच्या गुरुजीसाठी एकदा टाळ्या व्हाव द्या, जोरदार टाळ्या व्हाव द्या. बस.
पंडित भीमसेन दादांचा एक ओझरत सांगतो. भिवंडीला कार्यक्रम ठेवला होता महाराज, भिवंडीला दादा रणवीर सर तुम्हाला सांगतो. आणि कार्यक्रम ठेवल्याच्या नंतर तिथे एका पत्रकारानं भीमसेन जोशीला प्रश्न विचारला, बोले भीमसेन जी जब आप किसी महफिल में आते हैं तब कौन हारमोनियम छेड़ रहा है, कौन तबला बजा रहा है, ये बिना देखते बगैर आते हैं और प्रोग्राम शुरू करते हैं, ये कैसे? लक्षात घ्या. बोले भीमसेन जी जब आप किसी महफिल में आते हैं तब कौन हारमोनियम छेड़ रहा है, कौन तबला बजा रहा है, ये बिना देखते बगैर आते हैं और प्रोग्राम शुरू करते हैं, ये कैसे? भीमसेन जी बोले मेरी बैठक मजबूत है. ही बैठक तशी असावं लागते महाराजा. बैठक जर चांगली असेल तर कुठल्या गोष्टीची अडचण आहे का? विषय सोडून द्या. आपलं माहेर कोण? आपली बहीण, हा आपला भाऊ पुंडलिक, आपले मायबाप विठ्ठल रुक्माई हे आपले मायबाप आहेत महाराज, लक्षात घ्या. किंवा आपला बाप आहे महाराज, हो जगाचा बाप आहे तुमचा, सगळ्या मागळ्याचा सगळ्याचा बाप आहे. सोपी गोष्ट ही, साधारण बाप आहे.
विठ्ठल बाप माया चुलता, विठ्ठल भगिनी आणि भ्राता, विठ्ठल विन ताड नाही गोता तुका म्हणे आता नाही दुसरे.
विठ्ठल बाप माय चुलता, विठ्ठल भगिनी आणि भ्राता.
विठ्ठल विन ताड नाही गोता तुका म्हणे आता नाही दुसरे.
मग आणि मग काय शंकर महाराज कसे आहेत काय वने महाराज तुम्हाला? मग विठ्ठल बाप माय चुलता, कसली सत्ता आहे महाराज? ही सामान्य सत्ता आहे. वेळावेळी सरळ म्हणतो जगदाकारी झाली सत्ता. सोपं आहे? अहो संपूर्ण विश्वावर ह्या मायबापाची सत्ता आहे. म्हणून ही काम आणि ही चिल्लर ही नवरे काय करतात महाराज? पण त्याला सासर खतरनाक पाहिजे बरं का. ही चिल्लर सासर असले हे माहेरचे माणसं सासऱ्याच्या पुढे <laughs> तसलं जमत नाही मग. हा मग गपचिप तिथं मग पळून जायचे आणि माहेराला निघून जाईन असलं नाहीच. बरं ह्याच्यात एक गोंधळ आहे गुरुजी अजून. काय ह्याला माहिती नांदायचं नाही मग पळून जायचं, बरोबर आहे का नाही? जाऊन जाऊन कुठं जाणार आहे? मला एक मिनिट सगळ्यांना उत्तर द्यायचं. काही कटाळा आलं व्हायला का? खरं सांगा, कटाळा आलाय का? मला मग उत्तर द्या, बोलत चला जा. मला सांगा, जाऊन जाऊन सासरमध्ये नीट नांदता येत नाही, नांदवीत नाहीत, नवरा नीट बोलत नाही, सासू नीट बोलत नाही, खानदानी पोरगी जाऊन जाऊन जाईल कुठं? बोला की माहेराला, बरोबर आहे का नाही? पण ही माहेराला जीव निघाला, याचा अर्थ आता लक्षात घ्या. आपण जे आहे जीव माहेराला म्हणजे जगाच्या स्वस्वरूपाकडे निघाला महाराज, मूळ स्वरूपाकडे जीव निघाला. पण ही काम नावाचा भ्रतार एवढा खतरनाक आहे, माहेराच्या गावकरात गेलेलं, जवळ गेलेलं धरीत मग घरी आणते. कामी नेले चित्त ने दी अवलोको मुख, ए कामे नेले चित्त नेदी अवलोकू मुख. माहेराकडे जाऊच देत नाही. गावाजवळ गेलेलं फाट्यावून ओढून आणतं. ही एवढं खतरनाक काम आहे. ए बहु फुटो बाहेर दया,
बहु वाटे दुःख बहु वाटे दुःख
फुटो बाहेर दया,
बहु वाटे दुःख फुटो बाहेर बहु वाटे दुःख फुटो
बाहेर दया. चित्ताने काकडा काकडा आता जिथं काकडा हो द्या, जी होईन ती होईन आता.
बहु वाटे दुःख फुटो
बाहेर दया,
बहु वाटे दुःख फुटो बाहेर.
कामे नेले चित्ताने अवलोकू मुख.
बहु वाटे दुःख फुटो
बाहेर दया,
बहु वाटे दुःख फुटो
बाहेर दया,
बाहेर दया,
आता ही एवढं वातावरण बनल्यावर जिथं उजडन काय.
जर विठुरायाचा अखंड हरिनाम सप्ताह, मौजे होनाळी, तालुका देवणी, जिल्हा लातूर.